इथं
त्यांच्याकडे रोटावेटर बी आहेत म्हणा.
रोटाव्हेटर बी नेतं, पाच फुटी सहा फुटी मस्त दर बिन दर कमी दरात येतं मस्त.
कमी दरात.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बेड यंत्र आणायचं आहे शिरपूरवरून, तर आपल्या ब्लॉग व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ.
मी उठून बसतो बाबा. नाहीच नाही उधळत घेईन पडत बी मागणं.
हळद घोळाच्या खालची हळद ही अशी पन्नास रुपये किलो आहे.
ते
आणि ही जर चांगली चांगली निवडून काढली अशी तर शंभर रुपये किलो हळद ही अशी निवडून काढली तर निसणं चालू आहे आता.
डोळे वरणाच ऊन लागलं.
बाबू निसा लागला हळद.
नंदाबाई बसले.
नंदाबाई बसले करून केंद्र
हे करा लागला, मदत करू लागा लागला त्याले.
पैसा भरू भरू द्या लागला. ही चांगली हळद निघा लागली आता त्यातली बाहेर. हम्म चल बर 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 बर.
वा वा, तुम्ही वा उभे खास म्हणजे आता या इकडे टाकरे बुवा, युट्यूबवर आलं पाहिजे संध्याकाळी बुवा.
हम्म शिरपूरवरून बेड यंत्र घेतलेलं आहे.
किमती सांगा,
एकतीस हजाराचं बे बेड यंत्र आहे. पहा,
किती काय सांगा सांगायचं.
रुद्रा रुद्रा इंजिनिअरिंग पेट्रोल पंपापाशी आहे. डबल हे बेड यंत्र बनवतात, पेरणी यंत्र बनवतात. मोठं वर्कशॉप आहे यांचं. हे आपले हे आपले भाऊ इथं. भाऊ तुमचं नाव काय?
तीन चौहान.
नितीन चव्हाणची वर्कशॉप आहे. आणि हा त्याचा नंबर आहे इथं.
त्यांच्याकडे रोटावेटर बी आहेत म्हणा.
रोटाव्हेटर बी नेतं, पाच फुटी सहा फुटी मस्त दर बिन दर कमी दरात येतं मस्त.
कमी दरात.
आम्ही नेमकं चालवलं हे पहा, तीन फ तीन याचं हे बनवून दिलं भाऊनं मस्त जबरदस्त. बेड यंत्र तीन याचं आहे, तीन फणाचं आहे.
ठीक आहे,
ये जा घे रे बुवा.
चला. तर मित्रांनो, बेड यंत्र आणलेलं आहे आता घरी, तर उद्याची टेस्ट घेऊया आता मस्त चकासमध्ये. उद्या आपल्या इथं टेस्ट पांढरीमध्ये मागून कोठ्याच्या मागून चालवून बघूया. तर ठीक आहे, आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.